हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जे गाणे गायलेले व्हिडिओज टाकलेले आहेत, एक दोन टाकलेले आहेत. तसं तर मी गायिका नाही, पण मला आवड आहे गाणं म्हणायची आणि तुम्हा व्ह्युअर्सना सुद्धा आवड आहे की तुम्ही मला रिक्वेस्ट केलेली आहे की प्लीज तुम्ही सॉन्गचे गाणे जे आहे, व्हिडिओज आहेत, ते सुद्धा आमच्यासोबत शेअर करत जा. तर नक्कीच म्हटलं चला, लाँग व्हिडिओमध्ये आपण तोच कंटेंट आता तुमच्यासोबत रेग्युलरली मी टाकण्याचा प्रयत्न करत राहीन. तर आज मी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित जे गीत आहे, त्यांच्या शौर्याची, त्यांच्या कीर्तीची जी महानता आपल्याला दाखवणारं असं गीत आहे, सांगणारं असं गीत आहे, ते म्हणजे दोनच दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. तर हे गीत तुमच्यासमोर आज मी सादर करणार आहे. आशा आहे की तुम्हाला आवडेल. जर आवडलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, <laughs> मलाही उत्सुकता आहे, मलाही खूप आवडतं सॉन्ग वगैरे म्हणायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही निगेटिव्ह कमेंट्स ह्या येत असतात. तर मला असं वाटतं की आपण भारताचा एक उत्तम नागरिक म्हणून किंवा एक चांगला नागरिक म्हणून आपल्याच्यानं जेवढं चांगलं होईल तेवढं आपण नक्कीच करत राहिलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, ह्यांनी कधीही भेदभाव केला नाही, जातीभेद केला नाही. कधीही तुम्ही इतिहास बघाल तर जेही महापुरुष आहेत त्यांनी कधीही जातीभेद केलेला नाही आहे. आवडेल तर चला, जसं मला जमेल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते हा व्हिडिओ. तर चला. शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे, महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे, माझ्या भीमरायांनी रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. असे नरमनी दोन शोभले दोन्ही वीर बहात्तर, असे नरमनी दोन्ही शोभले दोन्ही वीर बहात्तर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे हो, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला, जो न्याय निवाडा केला. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला, जो न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. प्रतापसिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रतापसिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
तर आशा करते तुम्हाला हे गीत आवडेल. जय भीम, जय शिवराय सर्वांना. आणि आशा करते तुम्हाला हे गीत आवडलं असेलच. मी फक्त प्रयत्न केला आहे. तर अगदी शांतता अशी हवी असते, पण बाहेरचे आवाज वगैरे येत असतात आणि थोडंसं थोडंसं तेवढा काही असा आत्मविश्वास वाटत नाही म्हणताना, तरीसुद्धा जमत जमत जमेल असं मला वाटतं. तर मी तरी सर्व धर्म समभाव मानते आणि तुम्हीसुद्धा तो मानायला हवं असंच मी या व्हिडिओद्वारे सांगते. अगदीच बघितलं जातं की भरपूरच अशी त्या काळी जी विषमता होती आजही लोकांच्या मनामध्ये ती अजूनही आहे, तर ती मनातून आपण काढली पाहिजे आणि एक माणुसकी धर्म आपण जपला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाने जे कार्य केलेलं आहे त्यांच्या इतकं आपण तर करूही शकत नाही, महापुरुषाप्रमाणे काहीच करू शकत नाही. त्यामुळे एक देशाचा उत्तम नागरिक म्हणून तरी आपण सर्वांना समान मानलं पाहिजे, आपण इतरांना आदर दिला पाहिजे, तेव्हाच आपल्याला पुढच्याकडूनही आदर हा मिळत असतो. आणि सन्मान ही एक गोष्ट अशी आहे जी प्रत्येकालाच आवडत असते, त्यामुळे पुढच्याला सन्मान द्या आणि त्याच्याकडून सन्मान घ्या असंच मी सांगेन. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you, thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना जय भीम, जय शिवराय.